हा नमस्कार, मी vikrant manore. आपल्याला MS एक्सेलमध्ये काही कॅल्क्युलेशन्स असतात त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. ह्यामध्ये आपण एक लेसन असा पाहतो आहे की आपण EMI आपल्याला काढायचं, त्याला PMT म्हणतात. जो मंथली इंटरेस्ट असतो किंवा मंथली प्रीमियम जो असतो, प्रीमियम अमाऊंट आपल्याला ह्या ठिकाणी काढायची आहे. तर ती आपण लोन किती घेतलेलं आहे आणि त्याचं डाऊन पेमेंट किती केलेलं आहे त्यानुसार हा अर्थातच ती किंमत निघत असते. तर आपला लेसन आहे how to calculate EMI against loan taken. तर मी इथे साधा टेबल तयार केलेला आहे. इथे कॉस्ट ऑफ फोर व्हीलर आहे. समजा आपण एक फोर व्हीलर घेतली, ती 5 लाख रुपये तिची किंमत आहे आणि आपण फोर व्हीलर घेताना त्यांना एक पेमेंट करून टाकलं 1 लाख रुपयाचं, म्हणजे 5 लाख रुपयाची किंमत आणि आपण पेमेंट केलं 1 लाख रुपयाचं. तर आपल्याला प्रथमतः काय करायला लागेल, लोन अमाऊंट आपण किती घेतो, कारण लोन टेकनवरच आपल्याला EMI द्यायला लागणार आहे, कॉस्ट ऑफ फोर व्हीलरवर निश्चित नाही, कारण आपण काही डाऊन पेमेंट केलेलं आहे. तर लोन अमाऊंट कशी काढणार, तर इतकं साधं आहे. Is equal टूचं चिन्ह प्रेस करण्याचं. कॉस्ट काय आहे इथे मी क्लिक करणार, E8 वजा बाकीचं चिन्ह, वजा का, कारण आपण त्यातली अमाऊंट भरतोय. डाऊन पेमेंट कुठे लिहिलेलं आहे, हा E9वर, हा E column आहे आणि हा बघा 9वा रो आहे. मग इथे क्लिक करायचं, आपल्याला लिहायची गरज नाही आहे, क्लिक करा फक्त. हे बघा इथे आलं आणि एंटर करा. तर 4 लाखावर आपल्याला EMI काढायचं आलं आपलं लक्षात. ठीक आहे, अजून काही आपल्याला गरजा भागवायला लागतील EMI काढण्यासाठी. म्हणजे आपल्याला काय रेटने या ठिकाणी लोन दिलेलं आहे त्याचं 9% रेट आहे किंवा 12% 15% जो काही असेल तो, आणि किती वर्षासाठी आपण लोन घेतोय, 5 वर्षासाठी. तर त्या 5 वर्षासाठी आपण जे लोन घेतो त्याचे टोटल मंथ्स आपल्याला काढायला लागतील. आणि इथेही आपण व्हॅल्यू काढूया, एकदम सोपं आहे. Is equal to 5 वर्ष म्हणजे इयर्स ऑफ लोन, याला क्लिक करणार, गुणिले वर्षामध्ये किती महिने येतात, तर आपण डायरेक्ट या ठिकाणी मंथ्स पर इयर आहे, इथे 12 लिहिलेलंच आहे, किंवा डायरेक्ट 12 मल्टिप्लाय केलं आणि हा रो जर नसता तरी चालू शकतं. असं मी इथे क्लिक करतो आहे आणि एंटर. तर बघा इथे 60 महिन्याचं टोटल ह्या ठिकाणी टोटल आपल्याला मंथ मिळतात, हे 4 लाखाचं जे लोन घेतलेलं आहे ते फेडण्यासाठी. तर निश्चितच तुम्हाला कल्पना असेल की आपण 4 लाख नाही फेडणार, 4 लाखच्या व्यतिरिक्त आपण त्याच्याचं व्याज पण देणार आहे, म्हणजे निश्चितच ती किंमत जास्त येईल. तर आपल्याला ती किंमत किती येते ते बघायचं नाही, आपल्याला हे बघायचं आहे की EMI किती पडतो आपल्याला. त्याच्या अगोदर अजून एक महत्त्वाचा प्रकार आहे, तो म्हणजे ॲन्युअल इंटरेस्ट रेट, म्हणजे दर साल दर शेकडाप्रमाणे 9% रेट आहे. तर आपल्याला महिन्याला काढायला लागेल, कारण आपल्याला जो EMI काढायचा आहे तो पर मंथ काढायचा, पर इयर नाही. तर मग मंथली इंटरेस्ट रेट कसा काय काढणार, तर इथेही आपल्याला येणार is equal to monthly interest rate, म्हणजे तर सोपं आहे. ॲन्युअल रेट काय आहे तुमचा 9, ठीक आहे, आणि भागिले करायचं, कारण मंथली आहे ना, हे ॲन्युअल आहे, तर भागिले 12, किंवा इथे 12 दिलेलेच आहे, हे पण 12 आपण करू शकतो, E16 enter. तर 0.75 हा तुमचा मंथली इंटरेस्ट आला आणि 9 जो आहे तो तुमचा वार्षिक हे आलेला आहे. तर चला आपण बघूया कशा पद्धतीने EMI काढला जातो. इथे क्लिक करणार आपण, एक फॉर्म्युला आहे is equal to मी लिहितो आहे PMT, असा एक फॉर्म्युला इथे लिहिलेला आहे. Calculate the payment for a loan based on constant payment and a constant interest rate. Constant interest rate जो काही आहे तुमचा, तर ते कॅल्क्युलेट करायचं पेमेंट ऑफ the loan, लोनचं payment आपल्याला कॅल्क्युलेट करायचं on constant, for a loan based on a constant payment. तर मी इथे कंस करेल PMT is equal टूचं, आपल्याला कुठलाही फॉर्म्युला देताना कल्पना असेल is equal टूचं साईन, त्यानंतर PMT formula आपल्याला वापरायचा आहे. इथे त्यांनी सांगितलं काय रेटप्रमाणे आहे, तर आपण इथे मंथली रेट काढलेला आहे, तर याला क्लिक करणार आपण. त्यानंतर NPR आहे. आता या ठिकाणी NPR हा जो काही आहे तर तो आपण या ठिकाणी किती महिन्यासाठी आहे तो टोटल महिने, तर ह्या ठिकाणी आपण टोटल मंथ्स घेणार आहे. पुन्हा एक वेळा मी PMTचा फॉर्म्युला लिहितो आपल्यासाठी. रेट काय आहे, रेट मंथली इंटरेस्ट रेट आहे, मग आपण या ठिकाणी कॉमा करणार, त्यानंतर इथे टोटल मंथ्स किती आहे त्याला क्लिक करणार आणि सरते शेवटी आपल्याला या ठिकाणी लोन पेमेंट सांगायचं आहे, आपण किती पेमेंट लोन पेमेंट घेतलेलं आहे, इथे क्लिक करणार, म्हणजे हा E10 आणि कंस करणार आणि एंटर करणार. तर इथे मायनस व्हॅल्यू येते, ती मायनस व्हॅल्यू यासाठी येते कारण आपल्याला ह्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला काही पेमेंट करायचं असेल किंवा EMI काढायचं असेल ती व्हॅल्यू मायनसची आपल्याला ती प्लस करता येते. पण मला हे ह्या ठिकाणी सांगण्याची इच्छा आहे की आपण दर महिन्याला 8,303 रुपये आणि 34 नये पैसे एवढा प्रीमियम, एवढं मासिक हप्ता आपल्याला आपण घेतलेल्या लोनवर द्यावा लागणार आहे. तर आपल्याला तीन फॉर्म्युला लक्षात आले, त्यापैकी हा मेन फॉर्म्युला होता EMIचा, PMTचा, त्यानंतर आपण हा एक काढला इथे एक फॉर्म्युला आणि ते बाकीचे फॉर्म्युले सोपे आपण इथे PMTसाठी आलो होतो. तर याला म्हणतात कशा पद्धतीने EMI आपण घेतलेल्या लोनवर काढू शकतो. हे आपल्याला समजलं असेल निश्चितच. Thank you very much.